डोंगराची हवानी माझ्या
पुढे काय?
गार डोंगराची हवानी बायला सोसना गार गार डोंगराची हवानी बायला सोसना गार.
गारवा. हम्म. सोसना गारवा.
नारळ खानाची ओटी मी नेते, जीवदानी आईला, जीवदानी आईला नेऊन देते, वटी मी भरते गार डोंगराची हवानी बायला सोसना.
दोन दोन ओटे. बाबू, तुझ्या डोक्यात हे सर्व येतो कुठं ना? डोक्यात सर्व कुठनं येतं तुझ्या डोक्यात सर्व?
लिंबू ना
गाणी कुठनं येतात?
लिंबू लिंबू नारळ घेऊन जाते, जीवदानी आईला वटी भरते गार.
पडली मी. आता मोबाईल बंद होणार तिकडे गेल्यावरती.
आता मोबाईल बंद आता काका मारतील आता.
बंद. आता आमचे मोबाईल बंद राहणार आहेत. काका मारतील आम्हाला मोबाईल बंद.
नाही पडते. हे काय इथं साड्या होत्या, खाली उगीच घेतल्या तुम्ही.
आता काय करणार? ती पोर
काका बंद कर ना.
ती पोरगी पाठी लागलेली ना मग.
पोरं आहे ना हे
बारकी पोर आहे हो, कशाला आपण
अ,
नाही बरोबर.
चार पैसे मिळू त्यांच्या.
पुढे येऊन येऊन पुढे पुढे.
माझीच पोरगी आहे.
हा, आम्ही तिच्याकडेच तर घेतली.
तुमची आहे चांगला आहे. म्हणजे काका आमच्या लग्नाला या म्हटलं ये.
हा, बोला ते.
मोबाईल बंद ठेव ना,
तर तुमच्यासारखी दिसते ती.
नाही, चालू दे.
चालू असू दे.
तुमच्यासारखीच दिसते ती.
तुमची मुलगी
हा,
मग तिथे घेतले.
ते त्यांची.
आज पुढे येऊनच दे ना काका.
हा हा हा.
काय तुम्ही किती बसा, कसं आज
ते सांगितलं ना, तेवीस नंबर आमचा, ते तेवीस नंबर आहे ना. ते बोलले, आता बोलली येऊ कधी ना तुझ्याकडे येऊ.
नारळ खानाची वटी मी भरते, जीवदानी आईची वटी मी भरते, नारळ खानाची वटी मी नेते,
ताई,
हा,
जीवदानी
कितीला आणलं?
हा
कितीला आणलं तू?
तीनशेला, साडेतीनशेला तेवढेच.
आईची वटी भरते गार डोंगराची हवानी बायला सोसना गार गार डोंगराची हवानी बायला सोसना.
सोसना गारवा, डोंगराची हवानी बायला सोसेना गारवा.
वाय हिरवी साडीची वटी मी नेते, हिरव्या साडीची वटी मी नेते, जीवदानी आईला नेऊन देते, जीव आईला नेऊन देते गार डोंगर
दाखव. हिरवी ओटी मी नेते. डोंगराची सोसना गारवा,
बाबा एवढा भरलेला असतो नवरात्री.
गार डोंगर हवानी बायला सोसना गारवा.
डोंगराची सोसना गारवा.
लवकर चला.
हळद कुंकू नेऊन घेऊन जाते, जीवदानी आईच्या कपाली लावते, जीवदानी आईच्या कपाली लावते गार डोंगर हवानी बायला सोसना गार गार डोंगराची सोसना
जाते, पाली लावते. सोसना गारवा, डोंगराची बैल सोसना गारवा गेली.
बंद कर. नंतर चल असं नंतर
हे नवरात्रीला ना इकडे ना जागा नसतो, पूर्ण भरलेलं असतं नवरात्रीला इकडे. मोबाईल पुढे जाऊन आतमध्ये गाभाऱ्यात मोबाईल नाही नेऊ शकत फक्त.
पण काय नाही.
हां, इथपर्यंत चालतो. जीवदानी माते.
लवकर आलो ना.
माझ्या मामामुळे मी आज जीवदानीला आली.
हा
हा, मामीमुळे.
हो, जीवदानी पोचली बाई एकदाची, वाटत नव्हतं.
जीवदानी आई माते की जय. जीवदानी आई माते, जीवदानी आई माते.
आज रा आईवरती रागवलेली पोरगी आज शेवटीला आज आठ वर्षांनी. चला बाय बाय टाटा. कॅमेरा बंद आहे आतमध्ये. हे बघा, सर्वांनी पालन करायला पाहिजे. बाय टाटा.